तर मैत्रिणींनो, आमच्या माहेरच्या ग गल्लीतल्या गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन आज झालेलं आहे. आणि काल महाआरती होती गल्लीमध्ये. मला सुद्धा वहिनी आणि आई म्हणत होत्या ये म्हणून, पण नाही गेले मी, कुठं वेळच नाही मिळाला. तर सगळ्या गल्लीतल्या बायकांनी मिळून एकसारख्या साड्या घेतलेल्या आहेत आणि महाआरतीला सगळ्यांनी मिळून एकसारख्या साड्या त्या नेसलेल्या सुद्धा आहेत. वहिनीची तब्येत बिघडलेली होती, त्यामुळे वहिनी काही गेली नाही. पण खूप छान वाटतं ना असं एकसारख्या सगळ्यांनी साड्या नेसून असं आरती वगैरे करणं, एकत्र येणं, यातच खूप आनंद आणि मजा असते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी गणपती आल्यास म्हणते की मंडळाचा जो गणपती आहे त्याला असं गळ्यातला हार किंवा जो मुकुट असतो बघा डोक्यावर घालायचा हराळीचा, तो करून द्यायचा. किरीट म्हणा किंवा मुकुट म्हणा ते द्यायचं असं गणपती आल्यापासून म्हणते. तर तो आज दिवस उगवलेला आहे. सकाळी सडा रांगोळी वगैरे सगळी केली आणि स्वयंपाक निम्मा केला, देवपूजा श्रीला करायला लावलेली आहे. आणि म्हटले यांना पहिला हराळे आणूया, कारण आज शेवटचा दिवस आहे. आणि करतो म्हटलं आणि कुठली गोष्ट नाही केली की आपल्या जीवाला खूप लागतं, म्हणून म्हटलं आज काय पण करून हराळे आणायचीच. आणि श्रीचा एक मित्र आहे, तर त्यांच्या रानामध्ये गेलो, पुणेकर आडनाव आहे त्यांचं, तर त्यांच्या रानामध्ये गेलो आणि तिथून हराळे आणलेले आहे. चांगली मिळाले हराळी तिथे, एकदम हिरवीगार पण होती आणि अशी लांबडी पण होती. तर त्या आपल्या गौराबाई आणलेल्या मुली तुम्हाला माहितीच असतील, तर त्या दोघी बहिणी बहिणी आणि मी हे आणि श्री काय देवपूजा करत होता तरीसुद्धा त्याने सुद्धा थोडी मदत केली. आणि यांनी निशिगंधाची फुले एम I D सीतनं आणलेली होती. आणि त्या ताईंनी ज्यांच्या रानातनं आम्ही हराळे आणले आहे त्यांनी झेंडूची फुले पण थोडी दिलेली होती, तर त्याच्यामध्ये असा गोंडा मी बनवलेला आहे. आणि अशा पद्धतीने गणपतीला हार मी तयार केलेला आहे. माझी इच्छा होती की गणपतीला किरीटसुद्धा असं डोक्याला मुकुट जो असतो तो सुद्धा बनवायचा, पण ते काही शक्य झालं नाही. बहुतेक गणपती बाप्पांच्याच मनात ते नसणार. चला तर बघूया गणपती बाप्पांच्या गळ्यामध्ये हार कसा दिसत आहे. आणि खूप असे म्हणजे मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पांची, उभारलेली असल्यामुळे तो हार व्यवस्थित झाला, अगदी पायापर्यंत त्यांच्या म्हणजे घोट ह्याच्या गुडघ्यापर्यंत आलेला होता. खूप छान दिसत होते गणपती बाप्पा.
आणि माझ्या आधी जास्वंदीच्या फुलांचा हार पण कोणीतरी घातलेला होता, त्यामुळे खूप छान दिसत होते. यांना मी कोथमीर आणायला सांगितलेलं, दहा रुपयाला खूप छान कोथमीर मिळालेली आहे. आणि आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीन उकडून घेऊन पिळून घेतलेले आहेत मी. आणि इथं खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवलेली आहे. आणि ताटामध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे सगळं तीळ वगैरे तेलात भाजून घेतलं व्यवस्थित आणि त्याची पेस्ट ती बनवलेली आहे. हार बनवून दिला आणि गणपती बाप्पांना ह्यासनी म्हटलं गणपती बाप्पांना घालून या जावा, तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक बनवते. तर ते घालून आलेले आहेत पूजा वगैरे करून. आणि मी आता स्वयंपाक म्हणजे काय तुकडं भाकरीचं शिळ्या ते बनवणार आहे. भात वगैरे झालेला आहे माझा आणि भाजी आणि भाकरी बनवायच्या आहेत. तर हे नाईट शिफ्ट करून आलेले आहे, त्यामुळे आधी स्वयंपाक बनवते. अजून कपडे धुवायचे आहेत माझी. पहिला म्हटलं हे करून घेते आणि त्यानंतर मग कपडे धुवायला धुवायची म्हटलं, कारण की नाईट शिफ्ट करून आल्यामुळे ते थोडा वेळ झोपणार. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं, एक दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटोची जी पेस्ट होती, लसूण, आलं आणि जे आपण तीळ वगैरे घालून भाजून पेस्ट बनवलेली ती आधी घातली, ती व्यवस्थित भाजून घेतली. त्यानंतर ओलं खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट तीसुद्धा व्यवस्थित भाजून घेतली. त्यानंतर हिंग आणि हळद घातलेली आहे. आता इथं तुम्हाला खडे मसाले कोणते पण घालायचे असतील, गरम मसाला, धनजिरे पावडर असेल किंवा गरम मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आणि व्यवस्थित ते तेल सुटूसपर्यंत भाजून घेतलेलं आहे. दोन अडीच पळी तेल घालून सुद्धा तेल थोडं कमीच पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. पण मी काय आता तेल वापरणार नाही, कारण की थोडंसं कमी पडलं तरी चालेल. आणि आपण जे उकडून घेतलेली सोयाबीन वडी होती ती त्यामध्ये ॲड केली, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि व्यवस्थित ते हलवून घेतलं. थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं, कारण की आपण जे मसाले घातलेले आहेत ते सोयाबीन वडीला व्यवस्थित लागले पाहिजेत. त्यामुळे एक पाच मिनटं ते शिजूसपर्यंत थोडंसं पाणी घालायचं. आणि इथं मी चटणीचा वापर केलेला आहे, तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर जरी केला तरीसुद्धा खूप टेस्टी वडी होते. आता शिळ्या भाकरीचा उपयोग मी कसा करते ते दाखवते तुम्हाला. आता इकडं मी भाकऱ्या बनवून घेत आहे, तर माझी भाकरी झालेली आहेत. आता शेवटची भाकरी आहे ती मी यांच्यासाठी कडक होण्यासाठी ठेवणार आहे. जास्त काही नाही, चारच भाकरी बनवल्या, कारण चार भाकरी पण संपत नाहीत. आणि माझा स्वयंपाक झालेला नव्हता, त्यामुळं ज्या आपल्या गौरी आणलेल्या त्या गौराबाई होत्या बघा, त्यांच्या मम्मीनं, त्या पोरींच्या मम्मीनं श्रीला नेलेलं आहे. म्हटल्या मम्मीचं स्वयंपाक झालेला नाही तर चल माझ्याकडे, म्हणून त्याला जेवाय नेलेलं आहे. आता या चार भाकरीमधल्या पण शिल्लक भाकरी राहणार आहेत. आणि शिळ्या भाकरी मी आधी असं काय केल्या, बारीक मोडून घेतल्या आणि थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवल्या. त्यानंतर सगळं पाणी काढलं आणि एकदम असं पूर्ण त्याचा चुरा करून घेतलेला आहे चिवड्याप्रमाणे. आणि आता कढई तापाई ठेवलेली, त्यामध्ये एक दोन अडीच पळी तेल घातलं आणि तेल चांगलं कडलं की आपला आपली मोहरी, कढीपत्ता यामध्ये ॲड करायचा आहे. आता कढीपत्ता माझ्याकडे खूप सोकलेला होता, त्यामुळे मी काही घातला नाही, फक्त मोहरी आणि जिरं घातलं. आणि त्यानंतर भरपूर असा कांदा घालायचा. आता इथं कांदा मी लांबडा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरला तरीसुद्धा चालेल. टोमॅटो जर तुमच्याकडे असेल तर टोमॅटोसुद्धा घातला तरीसुद्धा चालेल. माझ्याकडचे टोमॅटो संपलेले आहेत, त्यामुळे मी काही टोमॅटो घातला नाही. आता व्यवस्थित हे तेलात भाजून घेणार, पूर्ण असा सोनेरी कलर येऊसपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. शिळी जर भाकरी राहिली आपली आणि कोण खात नसेल शिळ्या भाकरी, तर असं नाश्त्याला तुम्ही करून देऊ शकता. न खाणारी माणसेसुद्धा खातात. आणि भाकरी काय करायची तर पसरून ठेवायची व्यवस्थित, असं एखादं कापड झाकून, म्हणजे ती वाळली जाते व्यवस्थित. आणि मग त्यानंतर आपण ते एकदम बारीक बारीक तुकडे करून त्याच्यात पाणी घातलं की ती एकदम मऊसूत होते. आम्ही लहान असल्यास हा उपाय करतोच. त्यानंतर कांदा आता व्यवस्थित भाजलेला आहे, थोडीशी हळद घातली त्यामध्ये, काही नाही बघा जास्त काही साहित्य पण लागत नाही. आणि भरपूर अशी कोथिंबीर मात्र घालायची. त्यानंतर जे आपण भिजवून बारीक केलेले जे तुकडे होते भाकरीचे ते त्यामध्ये ॲड केले, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. हलवून मात्र व्यवस्थित घ्यायचं, जेणेकरून भाकरी आपली कच्ची असते ती व्यवस्थित भाजली पाहिजे तेलात. त्याला तेल परत कांदा वगैरे सगळीकडे लागला की चवीला खूप चांगलं लागतं. त्यामुळं एकदम गॅस बारीक करायचा आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. आम्ही अगदी लहान असल्यापासून आमच्या आई आम्हाला हा पदार्थ करून देते, नाश्त्यासाठी काही नाही. आणि जर चपात्या जर शिल्लक राहिल्या तर त्याच्या गोड छकुल्या बनवायची, तर त्या पण मी एकदा तुम्हाला कशा बनवायच्या त्या दाखवेन. त्यासुद्धा खूप छान लागतात. म्हणजे अगदी कोणताही पदार्थ आमच्या घरामध्ये शिल्लक राहिलेला अजिबात टाकला जात नव्हता. अगदी भाजीसुद्धा भाजीसुद्धा राहिली असेल तर तव्यामध्ये मी तुम्हाला एकदा दोनदा दाखवलेलं आहे बघा की भाकरी होऊन दे, चपाती होऊन दे, त्यामध्ये तेल घालून कांदा घालून ती भाजी घालायची आणि परत फोडणी मारून एकदम मंद गॅसवर व्यवस्थित करपूस अशी भाजून घ्यायची. आणि बघू शकता आपले हे तुकडे तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची रेसिपी आणि कसा वाटला मी बनवलेला हराळीचा हार ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.